हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी मस्त अशी अगदी दोन ते तीन साहित्य वापरून मटका कुल्फी कशी बनवायची ते. तर बघा, सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यात मस्त थंडगार खायची इच्छा होते. तर बघा, बाहेरून कुल्फी वगैरे आणायची गरज नाही, आपण घरच्या घरी मस्त अगदी घरच्याच साहित्यापासून थंडगार अशी आणि चवीला अप्रतिम अशी कुल्फी बनवू शकतो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं पहिल्यांदा मी आठ ते दहा बदाम, आठ ते दहा काजू आणि चार ते पाच पिस्ता घेतलेले आहेत. आता हे सगळं मी मिक्सरला छानसं वाटण करून घेणार आहे. म्हणजे याची बघा मस्त अशी पावडर बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं वाटण करून घेतलंय. आता हे वाटण बघा मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बघा मी दोन चमचे कस्टर्ड पावडर घालून घेते. कस्टर्ड पावडर टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा नाही घातली तरीही चालेल. पण कस्टर्ड पावडर घातल्यामुळे टेस्ट छान लागते, पण त्यासोबत बघा आपली जी कुल्फी आहे ती मस्त अशी रवाळ होते बघा, त्यामुळं मी कस्टर्ड पावडर घातलेली आहे. त्यासोबत इथं मी आपलं म्हशीचं जे दूध असतं हे फुल क्रीम दूध घेतलेलं आहे बघा, छान अशी घट्टसर सायसुद्धा आलेली आहे. इथं तुम्हाला म्हशीचं दूध मिळालं तर ते घ्या किंवा तुम्ही त्याऐवजी गाईचं घेतलं तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे जर पॅकेटवाले दूध मिळत असेल तर तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. इथं मी साई सकट दूध घेतलेलं आहे बघा. आता यातलंच मी थोडंसं दूध या आपण जी ड्रायफ्रूट्सची पावडर केली होती त्यामध्ये दूध घालून घेते बघा. दूध घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं. दूध घालून याला मिक्स करून घेतल्यामुळं काय होतं, याच्या गुठळ्या होत नाहीत आणि व्यवस्थित याची स्लरी तयार होते बघा. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने याची छानशी स्लरी करून घेतलेली आहे आणि याला कंटिन्युअसली हलवून घेतलंय, त्यामुळे याच्या अजिबात गाठी तयार झालेल्या नाहीत. तुम्ही जर ही जी ड्रायफ्रूटची पावडर आहे ती अशीच जर दुधात घातली तर काय होतं, त्याच्या गुठळ्या होतात आणि जी आपली कुल्फी आहे त्यामध्ये गाठी तयार होतात. त्यामुळं पहिल्यांदा वाटीमध्ये थोडंसं दूध घेऊन याची छानशी स्लरी करून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथं मी एक पसरट आकाराची कढई घेतली आहे. त्या कढईमध्ये मी एक लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. पहिल्यांदा या दुधाला छानशी उकळी येऊ द्यायची आणि बघू शकताय तुम्ही कढईच्या साईडला जे दूध असं आटल्यासारखं झालंय बघा, म्हणजे त्याची स साईडला अशी साय वगैरे चिकटल्यासारखी झालेली आहे, ती मी खरडून खरडून काढून घेते बघा. त्यामुळं काय होतं, आपली जी कुल्फी आहे ती मस्त अशी रवाळ होते. तुम्ही बघू शकताय मी दहा ते पंधरा मिनिटासाठी हे दूध छान असं पहिल्यांदा फुल गॅसवरती आटवून घेतलेलं आहे.
आता मी परत एकदा याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती छान असं उकळून घेणार आहे बघा. म्हणजे हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी इतकी साखर घालून घेते. इथं मी आपली साखर घेतली आहे, पिठी साखर वापरलेली नाही. इथं साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा थोडीशी विलायची पावडरसुद्धा घातली तरी चालेल. आता साखर घालून मी परत एकदा याला छान मिक्स करून घेणार आहे. ऑलरेडी आपलं दूध छान साठले गेलेलं होतं. आता साखर घालून घेतल्यामुळं परत एकदा थोडंसं पातळ झालेलं आहे. आता परत आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला याला बघा मीडियम गॅसवरती छान असं उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कढईला लागलेले जे साईडचं म्हणजे दुधाची जी साय आहे ती मी खरडून काढून घेतलेली आहे बघा. तर दूध बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. आता यामध्ये मी आपण जी ड्रायफ्रूटची स्लरी बनवून घेतली होती ती मी यामध्ये घालून घेते. आणि तुम्ही बघू शकताय वाटीला आपली जी कस्टर्ड पावडर आहे ती चिकटली जाते, त्यामुळं अगदी छान असं चमच्याने हलवून घ्यायचं आणि त्यानंतरच ते दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे बघा. तुम्ही बघू शकताय आता मी यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि कस्टर्ड पावडरची स्लरी घातली आहे. मी परत एकदा याला छानसं मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्याला बघा ही ड्रायफ्रूट्स आणि कस्टर्ड पावडर छान असं आटेपर्यंत परत एकदा याला एक दोन मिनिटासाठी छान उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आटवून घ्यायचं आहे बघा. तुम्ही बघू शकताय मी ही स्लरी घातल्यानंतर याला कंटिन्युअसली हलवून घेते. त्यामुळं काय होतं, या दुधामध्ये याच्या अजिबात गाठी होत नाहीत आणि हे कढईला खालून चिटकत नाही, त्यामुळे याला कंटिन्युअसली हलवून घेतलंय बघा. तुम्ही बघू शकता इथं आपलं दूध बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. छान अशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता मी परत एकदा याला अगदी एक ते दीड मिनिटासाठी आटवून घेणार आहे. इथं काय होतं माहिती आहे का, कुल्फी वगैरे बनवताना अगदी कमी वेळ लागतो, फक्त दूध आटवताना थोडासा जास्त वेळ लागतो, पण जितकं दूध म्हणजे जास्त वेळ आपण आटवू तितकीच बघा कुल्फीला मस्त अशी टेस्ट येते आणि रवाळ टेक्स्चर येतं. आणि आपण खवा वगैरे बनवतो बघा, सेम त्यासारखी टेस्ट लागते बघा. इथं बघू शकताय हे संपूर्ण दूध आटवण्यासाठी मला वीस ते पंचवीस मिनिट गेलेले आहेत बघा. आता हे दूध बघा मी अर्ध्या तासासाठी याला छान असं थंड करून घेतलेलं आहे. बघू शकताय मस्त असं थंड झाल्यावरती परत एकदा हे दूध व्यवस्थित असं आटलं गेलेलं आहे. छान असं टेक्स्चर तयार झालेलं आहे. मी मस्त असं हलवून घेतलंय बघा. आता इथं आपल्याला मटका कुल्फी बनवायची आहे, त्यासाठी इथं मी एक छोट्या छोट्या आकाराची पाच मटकी घेतलेली आहेत बघा. आता या मटक्यामध्ये मी थंड करून घेतलेलं जे दूध आहे ते दूध यामध्ये मी घालून घेते बघा.
इथं मी मटका वापरतीये, पण तुमच्याकडे जर मटका वगैरे नसेल तर तुम्ही बघा आपला जो यूज अँड थ्रोचा म्हणजे ग्लास असतो बघा त्या ग्लासमध्ये बनवू शकता किंवा आपला रेग्युलरचा जो ग्लास आहे त्या ग्लासमध्ये किंवा फुलपात्र्यामध्ये सुद्धा बघा अशा पद्धतीने हे दूध घालून यावरती छान फॉईल पेपर लावून बघा आपण फ्रीझरमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. पण इथं माझ्याकडे मटके आहे त्यामुळे इथं मी मटक्यामध्ये बघा हे दूध छान असं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती बघा मी आपली जी पॉलिथिनची कॅरी बॅग असते त्याला छोट्या छोट्या आकारात कट करून घेतली, ती यावरती लावून घेतली आणि वरतून बघा आपलं जे रबर असतं ते रबर मी यावरती लावून घेतलेलं आहे. यावरती कॅरी बॅग लावल्यामुळं काय होतं, आपली जी आपण फ्रीझरमध्ये ठेवतो ही मटका कुल्फी तर त्यावरती बघा असं बर्फाचं बर्फ वगैरे जमा होत नाही, त्यामुळे यावरती थोडीशी कॅरी बॅग किंवा तुमच्याकडे जर फॉईल पेपर असेल तर तुम्ही तो लावा. सध्या माझ्याकडे नाही त्यामुळं मी अशा पद्धतीने कॅरी बॅग लावलेली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले जे मटके आहेत त्या सगळ्यामध्ये मी हे दूध व्यवस्थित असं भरून घेते आणि त्यावरतून सुद्धा बघा अशा पद्धतीने कॅरी बॅग लावून याला छान असं रबरने पॅक करून घेते बघा. तर अशा पद्धतीने बघा मी सगळे मटके रबरने व्यवस्थित असे पॅक करून घेतलेले आहेत. आता हे रबर बघा यूज केलेले नाहीत, अगदी नवीन पॅकेट होतं तेच रबर मी इथे यूज करते. तर तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे रबर नसतील तर तुम्ही बघा आपला जो दोरा आहे तो दोरासुद्धा याला छानसा बांधून घेऊ शकता. इथं मी हे मटके बघा फ्रीझरमध्ये आठ ते दहा तासासाठी सेट व्हायला ठेवले होते. आता आठ ते दहा तास झालेले आहेत. मी तुम्हाला बघा यावरचं रबर आणि ही कॅरी बॅग काढून दाखवते. आपलं आईस्क्रीम सेट झाले का बघते बघा. तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं आईस्क्रीम छानसं सेट झालेलं आहे. मी याला आठ ते दहा तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. तुम्ही निदान जर तुमच्याकडे टाईम नसेल आणि तुम्हाला खायची लवकर इच्छा होत असेल तर निदान तीन चार तासासाठी तरी याला फ्रीझरमध्ये ठेवा. तुम्ही बघू शकताय आठ ते दहा तासानंतर आपलं आईस्क्रीम छान असं सेट झालेलं आहे. आता यावरतून मी परत एकदा थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे गार्निशिंगसाठी. तुम्हाला आवडत असतील तर घाला किंवा नाही घातले तरीही चालतील, कारण ऑलरेडी आपण मटका कुल्फी बनवताना दुधामध्ये ड्रायफ्रूट्स घातले होते. पण इथं मी अगदी थोडेसे गार्निशिंगसाठी घालून घेते बघा. इथं बघू शकताय आपली मस्त अशी थंडगार मटका कुल्फी तयार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही घरच्या घरी मटका कुल्फी बनवली तर तुम्हाला बाहेरून मटका कुल्फी आणायची गरज पडणार नाही.
अगदी गाड्यावर मिळते सेम त्याच चवीची, उलट मी म्हणेन त्यापेक्षा खूप सुंदर झालेली आहे. अप्रतिम अशी मटका कुल्फी घरच्या घरी तयार होते बघा. तर तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये ही मटका कुल्फीची रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि खायला कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.